Sarth Shri Dnyaneshwari अध्याय आठवा संपूर्ण भावार्थ. मागील अध्यायात मायेच्या नदीच्या रूपकाने सविस्तर वर्णन करून ती तरून जाण्यास माझ्या भक्तीशिवाय दुसरा कोणताही उपाय नाही असे भगवंत सांगतात. त्या भक्तीनेच माझे आत्मतत्वाने साक्षात्कारात्मक ज्ञान होते असे सांगून जीव स्वतः स्वरूपाने ब्रह्मरूप असताना ते मला आत्मतत्वाने ओळखत नाहीत, परंतु एकनिष्ठेने भक्ती करणारे भक्त मात्र ज्या परमात्म्याच्या अभेद साक्षात्कारात्मक ज्ञानाने जन्ममरणादी धर्मापासून मुक्त होऊन ब्रह्म, अध्यात्म, कर्म, अधिभूत, अधिदैव आणि अधियज्ञ यास यथार्थ जाणून ते योगयुक्त भक्त प्रयाणकालीही मला जाणतात व मोक्षाला प्राप्त होतात. या महत्त्वपूर्ण विचारांसह भक्ताच्या प्रयाणकालची स्थिती सांगतेवेळी अर्जुन पूर्वीच्या भगवत भक्तांच्या वर्णनातच निमग्न होता. म्हणून ब्रह्म, अध्यात्म इत्यादी पदांचे श्रवण करूनही पदार्थाचे यथार्थ ज्ञान अर्जुनास झाले नाही. त्यांचे विस्तारपूर्वक तर्कशुद्ध संप्रदाययुक्त ज्ञान संपादन करण्याची अर्जुनास उत्कट इच्छा निर्माण झाली. कारण कोणत्याही विषयाचे शाब्दिक बौद्धिक असे परोक्ष ज्ञान बिनचूक स्वरूपाचे झाले म्हणजे त्या साध्याच्या उपायास जाणून त्या साध्याची इच्छा असणाऱ्या साधकास ती साधना करणे शक्य होत असते. अतएव ब्रह्म अध्यात्मादी समजून घेण्याकरता या अध्यायात प्रथम अर्जुनाचे प्रश्न आहेत, त्याचे समाधान सांगून उपासकांच्या गमनाचे अर्चरादी मार्ग सांगितले. ब्रह्म व आध्यात्मिकास जाणून भेद भक्त मद्रुपतेस पाहून प्रयाणकालीचे दुःख त्यास होत नाही. याविषयी अर्जुनाने सात प्रश्न विचारले. अर्जुनाने प्रश्न विचारण्याबरोबर अर्जुनावर नितांत प्रेम असल्यामुळे कृपाळू श्री सद्गुरू भगवंत त्याच्या प्रश्नाची उत्तरे देण्यास आरंभ करतात. ब्रह्म ब्रह्म काय आहे? फुटक्या नाशवंत सर्व आकारात ओतप्रोत भरलेले असून जे अतिसूक्ष्म अविनाशी तत्व आहे त्यास ब्रह्म म्हणतात. अध्यात्म काय आहे? सृष्ट्यादी आकाराच्या उत्पत्तीबरोबर जे उत्पन्न होत नाही व सृष्टीच्या लयाबरोबर जे नाश पावत नाही अशी जी ब्रह्माची अखंड सहस्थिती त्यास अध्यात्म म्हणतात. कर्म विशुद्ध निराकार ब्रह्माच्या ठिकाणी महत्वाधिभूत भेदयुक्त चराचरात्मक वैचित्र्यपूर्ण सृष्टी विश्वरचना होते असा मूळ मुद्दल रूप कर्त्याविना व्यक्ताच्या ठिकाणी अनिर्वचनीय उत्पत्तीचा जो व्यापार होतो त्यास कर्म म्हणतात. अधिभूत ज्याचे अस्तित्व उगीच वरवर भासते, न होणे हेच ज्याचे खरे स्वरूप असून जे पंचमहाभूतांचा संयोग झाला असता त्याच्या आश्रयाने निर्माण होऊन राहणारे असे नामरूपात्मक भौतिक जड व्यष्टी शरीर व समष्टी जगत जे पंचमहाभूताच्या वियोगाबरोबर नाहीसे होते त्यास अधिभूत म्हणतात. अधिदैव जो तत्वतः परमात्मा ब्रह्मच आहे, पण अज्ञानामुळे दुसरा परमात्मा भिन्न झाल्यासारखा होऊन त्यास आवरण शक्तीने देह अहंकारात्मक झोप येऊन द्वैत प्रतिभासात्मक विक्षेपरूप स्वप्न व्यवहाराने संतोष व सीन याची प्राप्ती होते.
त्यास जीव असे म्हणतात. तो या पंचभूतकार्य शरीररूपी घरातील देव आहे, त्यास अधिदैव म्हणतात. अधियज्ञ: अधिदैवाने अविद्येमुळे धारण केलेल्या देहाहंकाराचा पात करून जो शरीरग्रामीच राहतो त्यास अधियज्ञ म्हणतात. तोही मीच आहे असे भगवंत म्हणतात. अधिभूत ही सुद्धा तत्त्वतः मीच ब्रह्म आहेत, पण अविद्या व तत्कार्य आवरण, देहाहंकार यामुळे ते तत्त्वहीन दशेस आल्यासारखे भासते. अधिदैवाधिभूत ही ब्रह्माहून वेगळी भासतात, पण तो अविद्या आवरण देहाहंकारात्मक हिणकसपणा गेला की त्यांचे ब्रह्माशी ऐक्य होते असे आपण समजतो. पण ऐक्य हे मूळचेच आहे. ती मुळात वेगळी नव्हतीच, तर मग त्यांचे ऐक्य झाले म्हणण्यात विशेष अर्थ तो काय? मूळ ब्रह्मस्वरूपात मुळीच फरक होत नाही. हा आकार जेथे घडतो त्यास अधियज्ञ म्हणतात. या प्रकारे अधियज्ञाचे वर्णन करून त्याच्या प्राप्तीचा अर्थात अविद्यादी हिणकसतेच्या निवृत्तीचा साधनामार्ग म्हणजे वैराग्याद्वारा सर्व विषयवासनांचा त्याग करून अष्टांगयोग अनुष्ठानाने मन प्राण संयम यांचा धूररहित ज्ञानाग्नीत होम करून ज्ञानाग्नीस संतुष्ट करणे हा होय. शेवटी निखळ ज्ञेयच उर्वरित राहते, त्यास अधियज्ञ म्हणतात. पुरुषांनी मरणापूर्वी अभ्यास करून मद्रूपता संपादन करून घेतल्याकारणे पंचभूताचे शरीर खपल्याप्रमाणे केव्हा पडले हेही त्यांना समजत नाही. जिवंतपणी जर शरीराच्या उभेपणाची त्यांना जाणीव नाही तर मग शरीर पडण्याचे संकट ते काय असणार? शरीरवियोगसमयीही ब्रह्मात्मैक्य अनुभवाच्या पोटातील निश्चयात्मक पाणी हालत नाही. जीवन्मुक्त पुरुष ब्रह्मरूप झाल्यामुळे त्याचा व देहाचा जिवंतपणीच संबंध तुटलेला असतो. म्हणून देह पडला तरी ब्रह्मात्मैक्य वस्तू जशीच्या तशीच राहते. ज्याचे जन्मभर सतत उत्कटतेने स्मरण, चिंतन केले असते त्याचेच मरणसमयी स्मरण होते व मरणसमयी ज्याचे स्मरण होते त्यानुसार गतीला जन्माला तो मनुष्य जातो. या नियमानुसार तू सदा माझे स्मरण कर, माझीच भक्ती कर, माझेच चिंतन कर, माझेच भजन कर. मग युद्ध केले तरीही चित्त माझ्या स्वरूपावर स्वरूपाकार झाल्याकारणे मृत्यूसमयी तुला माझे स्मरण राहील व तू माझ्या मद्रूपतेसच पावशील. याचा अनुभव घ्यावा असे वाटत असेल तर मी सांगतो त्याप्रमाणे सतत ब्रह्माभ्यासाची चित्ताला मोहर लावण्याची प्रदीर्घाभ्यास कर, म्हणजे मग चित्त चैतन्यरूप होईल. की ज्या घनानंद चैतन्याच्या ठिकाणी जन्ममरणाचा सीनच नाही, नव्हे तसा सीन असणे शक्य नाही. किंबहुना जन्ममरणरूप शीन कसा असू शकेल?
योगयुक्त पुरुष प्रयाणकाली स्थिरचित्ताने अव्यंग ब्रह्माचे स्मरण करतो व त्या पुरुषाप्रत पावतो. या प्रसंगी भगवंतांनी ब्रह्मस्वरूपाचे व अष्टांग योग साधनेचे वर्णन केले. तो पुरुष केवळ ब्रह्मरूपतेस पावलेला असून घागरीखाली झाकलेला दिवा केव्हा विझला हे ज्याप्रमाणे कळत नाही, त्याप्रमाणे तो योगी ब्रह्मरूप केव्हा झाला, अर्थात देहरहित ब्रह्मस्थितीस केव्हा प्राप्त झाला व इतरांस न कळता त्याचे देहावसान होते, त्या अक्षर ब्रह्मप्राप्तीसाठी वैराग्यशाली निष्काम तपस्वी पुरुष रात्रंदिवस हा प्रयत्न करतो, पण त्यांनाही ते प्राप्त होण्यास कठीण आहे. साक्षात वेदासही ते अगम्य विषय आहे. तरीही योगयुक्तास त्याची प्राप्ती कशी होते तो साधनमार्ग पुन्हा एक वेळ थोडक्यात सांगतात. तो असा की मनाची बाह्य प्रवृत्तीची सवय मोडून ते मन स्थिर अंतर्मुख होणे नितांत जरुरीचे आहे. ती मनाची बाह्य प्रवृत्तीची सवय पूर्णतया जाण्यासाठी सर्वतोपरी संयमपूर्ण वैराग्ययुक्त अभ्यासातच जीवनाचा काल घालविणे आवश्यक आहे. अभ्यासाने व वैराग्याने मनस्थैर्य लाभल्यावर प्राणाबरोबर ओंकाराचे ध्यान करावे. असे ध्यान करता करता प्रदीर्घ अभ्यासाने एखाद्या वेळी ओंकाराचे स्मरणही नाहीसे होऊन अद्वयपूर्ण ब्रह्मात्मैक्याचा साक्षात्कार होतो. हीच परमगती आहे. अंतःकाळी स्मरण ध्यान करावे असे भगवंतांनी सांगितले, पण अंतःकाळी भगवत स्मरण होणे अत्यंत अवघड आहे. याचे उत्तरातील भावार्थ जो श्री ज्ञानेश्वर महाराजांनी श्री भगवंताच्या तोंडून व्यक्त केला आहे तो अत्यंत हृदयस्पर्शी आणि रसपूर्ण भाषेत सांगितला आहे. तो असा की सर्व विषय वासनांचा त्याग करून जन्मभर अखंड माझे चिंतन करणाऱ्या भक्तांच्या सेवेचे माझ्यावर ऋण झाल्या कारणे ते फेडण्यासाठी मी त्यांची अंतःकाली सेवा करतो. अर्थात मीच त्यांना स्वरूपावबोध माझे स्मरण देऊन अनायासाने माझ्या स्वरूपाप्रत आणतो. वस्तुतः विचार केला तर त्यांना मृत्यूसमयी मी माझे स्मरण करून द्यावे व आपल्या स्वरूपाप्रत न्यावे याचीही मुळी आवश्यकता उरत नाही, कारण ते भक्त मरणाच्या पूर्वीच मद्रूपतेस ब्रह्मरूपतेस प्राप्त झालेले असतात. जर अंतःकाली केलेल्या भगवत स्मरणानेच विदेह कैवल्याचा लाभ होत असेल तर जीवनमुक्तीस निरर्थकत्व आहे. मग जीवनमुक्ती संभवते का नाही? संभवत असल्यास जीवनमुक्तीविना विदेहमुक्ती संभवनीय आहे का? इत्यादी जीवनमुक्तीविषयी विरोधी अर्थाची भासणारी अडचण वा जीवनमुक्तीविषयक संशय उपयुक्त म्हणजे देह असतानाच ते भक्त देहतादात्म्यरहित ब्रह्मस्थितीस मद्रूपतेस पावल्यामुळे म्हणजेच ते जीवनमुक्त असल्याकारणे त्यांना मृत्यूसमयी मी येऊन स्मरण देण्याची गरज भासत नाही. या समाधानातील मार्मिक महान सत्य सिद्धांत सांगण्याने आपोआप निवृत्त होतो.
तो जीवन्मुक्त सहज देहांती विदेहमुक्ती देहरहित ब्रह्मस्थितीस पावतो यात संशय नाही. त्यास प्राप्त जन्माचीच भ्रांती नसते तर मग तो देहांती जन्म मरणास पावत नाही, हे निराळे सांगण्याची गरज नाही. भगवद्भक्तीचे मुख्य फल म्हणजे ब्रह्मात्मैक्य साक्षात्कार हा आहे. या साक्षात्काराने अविद्या व तत्कार्य जन्ममरण चक्राविषयी नाहीचा निश्चय होतो. त्या ब्रह्मवेत्त्याशिवाय इतर जीव जन्ममरणरूप अनर्थ परंपरेतून, दुःख संकटातून सुटत नाहीत. मग ते ब्रह्मलोकाला पोचलेले असले तरीही पुन्हा जन्म घ्यावा लागतो, तो लागतोच. कारण 4 युगे 1000 वेळा व्यतीत झाला की ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. तितक्याच काळाची त्याची एक रात्र आहे. त्याचा दिवस उगवण्याबरोबर अव्यक्तरूप प्रकृतीपासून संपूर्ण सृष्टीची उत्पत्ती होते व त्याचा दिवस मावळेपर्यंत जन्ममरणाच्या फेऱ्यात फिरत राहतो व ब्रह्मदेवाची रात्र होताच संपूर्ण सृष्टी पसारा संसारात्मक बीजरूपाने प्रकृतीत लीन होतो. असे सृष्टीचे चक्र सतत चालू आहे. यात ब्रह्मलोकात प्रदीर्घ काळ जगता येते, पण तेवढ्याने जीवनमुक्ती ब्रह्मस्थिती लाभते असे मुळीच नाही. ब्रह्म हे जर उत्पन्न होणारे असते तर कालांतराने त्याची उत्पत्ती व प्राप्ती संभवली असती, पण ब्रह्म हे नित्यसिद्ध अनुत्पन्न स्वरूपाचे आहे. त्याविषयी अज्ञान व तत्कार्यावरण निवृत्त झाले म्हणजे ब्रह्मप्राप्ती होते. किंबहुना स्वस्वरूपाचा विसर म्हणजे अज्ञान व त्याचे स्मरण होणे म्हणजेच ब्रह्मप्राप्ती. आत्मस्वरूपाच्या अज्ञानाने देहतत्व भ्रांती, देशकालाची भ्रांती व कार्यकारणाची भ्रांती होते. त्यातील देशकाल हाही एक भ्रमच आहे व तो ब्रह्मात्मैक्य बोधातील एक प्रतिबंध आहे. त्या कारणे लोकांतर प्राप्तीने प्रदीर्घकाल वाढविला तर त्याचे स्वरूप पालटणार नाही. तो प्रतिबंध या स्वरूपातच राहिल्यामुळे ब्रह्मप्राप्तीस लागणारी प्रतिबंधक भावसहित सामग्री होणार नाही. मग प्रतिबंधकरूपी काल कितीही वाढविला तरी ब्रह्मस्थिती कशी लाभणार? प्रदीर्घ काळ संपल्याने ब्रह्मरूपता लाभत नाही, तर उलट ब्रह्मरूपता लाभल्यावर देशकालादिकांचा अद्वय ब्रह्माच्या ठिकाणी त्रिकालिकात्यंतभाव आहे असाच दृढतर निश्चय होतो. अभ्यासवादाचे हे वर्म ध्यानात आले तर ब्रह्मात्मैक्य साक्षात्कारास प्रदीर्घ काल लागतो असे नाही, तर स्मरणयोग्य अंतःकरणाची शुद्धावस्था होण्यास प्रदीर्घ वेळ लागतो. त्यानुसार स्मरण होण्यास अधिकारपरत्वे दीर्घकाल अगर अल्पकालही लागेल, कारण स्वरूपाचा विसर हेच अविद्येचे बंधाचे स्वरूप आहे. त्या स्वस्वरूपाचे स्मरण होण्यास कदाचित बहुत काल लागेल तर कदाचित एका क्षणातही ते स्मरण होईल. सारांश: श्री सद्गुरू शास्त्र उपनिष्ठ श्रवण मनन अनन्य भक्ती करणाऱ्यास अधिकारानुसार बहुत कालाने अगर अत्यल्प कालाने यथार्थ स्वस्वरूप स्मृती होईल. तीच ब्रह्मरूपता व तोच मोक्ष आहे. व्यक्त म्हणजे प्रत्यक्ष प्रमाणास विषय होणारे विश्व व ते व्यक्त विश्व ज्याच्यापासून उत्पत्ती स्थिती लयास प्राप्त होते त्या मायेस किंवा मायाविशिष्ट चैतन्यास अव्यक्त म्हणतात. त्यास अव्यक्त म्हणणे व्यक्त विश्वाच्या सापेक्ष आहे. पण त्या उभयास अधिष्ठानभूत जे चैतन्य ते मात्र कार्यकारणातीत व्यक्त अव्यक्त या उभय भावाहून अतीत अनादि नित्य निरपेक्ष अव्यक्त आहे. त्या व्यक्ताच्या उत्पत्ती स्थिती लयाचा निरपेक्ष अव्यक्त अद्वय अनादि अनंत ब्रह्मावर यत्किंचितही परिणाम व स्पर्श होत नाही. त्या चैतन्यप्राप्तीचा आत्मतत्त्वाने साक्षात्कार होण्याचा एकमेव निश्चित फलदायी सरळ निरुपद्रवी उपाय म्हणजे अनन्य भक्ती हा आहे. काया वाचा मने करून एका परमात्म्याचीच सेवा करणे हीच एकनिष्ठ भक्ती आहे. अशा एकनिष्ठ भक्तांचे घर शोधित तो परमात्मा येतो. अर्थात ब्रह्मात्मैक्य साक्षात्काराने ब्रह्मरूपता लाभते, म्हणजेच मुक्ती व तीच अनावृत्ती होय. जन्ममरण चक्रात सापडणे अगर त्या चक्रातून सुटणे या दोन्ही गोष्टी काही अंशी विशिष्ट काली येणाऱ्या मरणावर व अंतःकाळच्या स्थितीवर अवलंबून असते. अंतःकाळी जर देहात अग्निबल असेल व बाहेर उत्तरायण शुक्लपक्ष आणि दिवस असा उचित काळ असेल तर त्या योग्यास सायुज्य सिद्धी लाभते. हाच अर्चिरा मार्ग होय. याच्या उलट जर अंतःकाळी देहात कफ वातादिकांचे बळ असेल व बाहेर दक्षिणायन वद्यपक्ष व रात्र असेल तर जन्मभराचा अभ्यास हातचा जाऊन त्या साधकास पुन्हा जन्म घ्यावा लागतो. हाच धूम्रमार्ग होय. असे अनादिकालापासून चालत आलेल्या अर्थात सनातन मानलेल्या मार्गाचे वर्णन करून यापैकी मृत्यू कोणत्या समयी येईल व कोणता मार्ग लाभेल हे काही निश्चितपणे आपल्या हाती नाही. ते केवळ प्रारब्धाच्या अधीन आहे. मग मुक्ती ही प्रारब्धाच्या अधीन आहे की काय असा अर्जुनाचा प्रश्न कल्पून भगवंत उत्तर देतात ते साधकाच्या पक्षी आश्वासक व उद्बोधक आहे. ते असे. भगवंत म्हणतात, अरे अर्जुना, त्या कालावर अवलंबून न राहता जे साधक आपण मरण येण्यापूर्वीच वस्तुतः स्वरूप होऊन राहतात, म्हणजे देहतादात्म्यरहित ब्रह्मस्थितीरूप जीवनमुक्तेस पावतात. ब्रह्मात्मैक्य साक्षात्कारामुळे देहतादात्म्य संबंधच उरत नाही. मग देह राहो अगर जावो त्याच्याशी जीवनमुक्त पुरुषाचा मुळीही संबंध नाही. देशकालातीत असणाऱ्या अद्वयानंद ब्रह्मात्मैक्य बोधाने तो ब्रह्मभावास पावतो. मग त्याच्या अंतःसमयी कोणता का मार्ग मिळेना, त्याच्या दृष्टीने धूम्र अर्चरादी त्यामार्गे जाणे येणे व देशकाल ही सर्व अध्यस्तरूप असल्यामुळे किंबहुना याविषयी त्रैकालिकात्यंतभावाचा निश्चय झाल्यामुळे त्याच्या अखंडार्थरूप ब्रह्मभावात मुळीही बिघाड होत नाही. इतर सकाम पुण्याने इंद्रपदादी ऐश्वर्याचा लाभ होतो, पण ते दीर्घायुष्य, ऐहिक पारत्रिक ऐश्वर्यभोग ब्रह्मप्राप्तीच्या दृष्टीने तुच्छ आहेत असे निश्चितपणे जाणून भक्तीद्वारा अद्वयबोधाने परब्रह्मरूप होतात व त्याची परिणती सर्वत्र ब्रह्मभाव लाभण्यात होते. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की ही योगीश्वरांची कथा योग्यांचे निजध्येय असे परब्रह्मरूप यादव कुलदीपक भगवान श्रीकृष्णाने अर्जुनास सांगितले. तिचाच संजयाने अनुवाद करून धृतराष्ट्रास सांगितले व तीच कथा मीही सद्गुरू निवृत्तीनाथांच्या कृपेने आपणास सांगत आहे.